नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका पुन्हा एकदा दाखवणार असेल शेतीचा व्हिडिओ, म्हणजे लावणी वगैरे आपली चालू आहे शेतीत आणि तरीसुद्धा काढतात. तर मी तुमका आज दाखवणार असेल या व्हिडिओमध्ये शेतीचा पुन्हा एकदा वातावरण कसा काय चालू आहे आणि टेलर वगैरे लावले नाही आहे. माझ्या मागे तुम्ही आवाज वगैरे ऐकू शकतास आणि शेती वगैरे बघू शकतास तुम्ही. तर मी आज तुमका दाखवणार असेल या व्हिडिओमध्ये की लावणी वगैरे कसे करतात आणि तरिया वगैरे कसं काढतात तो. चला तर मग बघूया आजूबाजूचो कोपऱ्यांच्या आजूबाजूचो परिसर आणि तरव वगैरे कसं काय लावतात तो. मंडळी, आधी अगोदर तुम्ही बघू शकता पावसान सुंदर असे कोपरं वगैरे भरले आहेत आणि थोडं इकडे तरव इलो, या साईडला इलो आणि या साईडला बघू शकता तरव वगैरे. तर ह्या इकडे खोपाट केलेला होता, तर इकडे भरपूर ना भाजी वगैरे केलेली होती याच कोपऱ्यात. उन्हाळ्यात तुरडा वगैरे असे भरपूर भाजी वगैरे केली होती, पालेभाज्या वगैरे इकडे याच कोपऱ्यात केलेले होते. पण आता इकडे भात शेती आता चालू आहे. तर तरव वगैरे बघू शकतास तुम्ही, या खोरा वगैरे इकडे ठेवलेला. तर ह्या शेतमळ्याच्या बाजूक ना एक बावडी आहे, म्हणजे विहीर आहे, ती तुमका दाखवते पावसान केवढी भरली आहे ती. तर ही तुम्ही पहिली बघू शकतास, ही बघू शकतास बावडी. आणि बावडी बघा पूर्ण फुल झाली आणि पाणी बघू शकतास बावडीतला एकदम प्युअर, म्हणजे प्युअरचा पाणी हा, असं काय नाही. तर पाण्यात तुम्ही बघा एकदम काय तुमका घाण दिसता का, एकदम प्युअर नॅचरल पाणी हा. ही बघू शकतास बावडी, हे बघा. आणि बावडीतला पाणी बघा, तो तिकडे राट हा, तिकडे उभ्या राहून वगैरे कसे वगैरे पाणी वगैरे काढू शकतो. तर आता एकदम इझिली हा, इझी पाणी घेऊ शकतास. तर भांडूक वगैरे असत भुतूत आणि पटकन असा कोणाक दिसणार नाही, बघू शकतास. जो इकडे पूर्ण शेती आहे आणि इकडे या पाणी आहे. तर ह्या पाण्याचं साधन सुद्धा भाजी वगैरे इकडे करतात उन्हाळ्यात. तर आता आपण जाऊया आणि तिकडे बघूया की कशी काय लावणी वगैरे चालू आहे, टिलर वगैरे धरले नाही, चिखल वगैरे करतोय कोपऱ्यात. तर तुमका मजा येते. हा कपाट बघा, त्या केलेला होता, भाजी केली तेव्हा. तर आता मी असं चलत जाते तरी. आणि तरव बघा वारण जेव्हा असं हलता वगैरे तेव्हा मस्त वाटतं. तर ह्या कोपऱ्यातलं पाणी जे येतं ना पाटान, ता तुमका मी दाखवते सुंदर असा. तर वाऱ्यान जेव्हा तरव्याचे पातीवर असे हलताना तेव्हा ती खूप मस्त वाटतं. हे बघू शकतास, सुंदर वाटतं आपल्या बघू. आणि समोर बगले वगैरे घरा वगैरे झाली आहेत, हे बघा. आणि ह्या येता असा पाटाचं पाणी हो बघू शकतास. तर ही जी फिलिंग आहे ना, वाऱ्यावर असा जेव्हा तरव जेव्हा हलताना मस्त वाटतं शेतीत बघू. आता मी तुमका दाखवते तरयो काढतात तो. तर मंडळी इकडे बघू शकतास, मध्ये तरव काढले नाही कारण तिकडे लावणी चालू झाली आहे. या साईडला बघू शकतास, हे बघा, ह्यो इकडे काढले नाही. आता तुमका मी दाखवीत दाखवीत नेते इकडे.
तर मंडळी आज वारो आणि आता पाऊस येतो, बघू शकता समोर काळोख करता पाऊस. तर इकडचे कोपरे अजून करूचे शेती बघू शकता, तिकडे अजून रिकामी आहे. तर आता मी तुमका दाखवणार असे की बाब्यान धरलेलो टिलर. तर बघू शकता इकडे तरव काढतो, लय लांब आहे. तर मंडळी आता मी तुमका दाखवते बाब्यान कसं काय टिलर ना लावणी वगैरे करतात ती. तर हे समोर बघू शकतास चिखल इकडे करतात आणि केवढी मोठी फाळी आहे बघा. तर एवढी मोठ्या फाळी आहेत ना आता आपल्या लावणी करूची आहे. तर ह्यो असा ना इकडे आता असोच चिखल करणार या साईडने केला ना बघा. तर टिलरच्या आवाजामुळे तुमका जरा माझा आवाज कमी येईल, पण बघू शकतास या शेतीचा वातावरण अप्रतिम असा. आणि या साईडला इकडे समोर लावणी चालू आहे. तर तुमका या कोपऱ्यात जेव्हा येतील ना तेव्हा मी तुमका दाखवणार असे लावणी. आणि इकडे भात आणि ह्यो आमचो बाबो, तर जेमतेम आता या वर्षी दहावीत हा. आणि बघा टिलर वगैरे धरता. शेतीच्या कामाची जे का जाम आवड हा, तर शेतीशिवाय राहणार नाही, दिवसभर शेतीची कामं करत असता. तर शाळा प्लस शेती या दोन्ही पण तो करता. तर तुमका तर मी पुढे जाऊन एकदा दाखवतोय लावणी, बघूया आपल्या तिकडनं दिसता काय. तर मेरेवरनं घेऊन जाते तुमका मी आणि तिकडनं बघूया आपल्या लावणी वगैरे करतात ती तुमका मी दाखवतोय. तर इकडनं वरच्या पाटाचं पाणी येतं, त्या बघू शकता. तर तुमका मी लावणी करतो ती दाखवतोय. ह्या बघा वरच्या वरसून पाणी येतं, तर पाट काढलेले आहेत असे छोटे मोठे आणि वरच्याच कोपऱ्यातून पाणी येतं इकडे. तर निसर्ग बघू शकता शेतमायाचो. आता मी तुमका मंडळी दाखवतोय लावणी इकडे चालू आहे.
आता मंडळी बघू शकता ही एवढी मोठी फाई आपल्या इकडे लावणी करणार आहोत. ह्यो पूर्ण मोठी फाई जोपर्यंत तिथपर्यंत तो पूर्ण करणार आणि तिथपर्यंत लावणी करणार आहोत. म्हणजे केवढी मोठी फाई आहे बघा. तर टिलर आता ह्यो पूर्ण नांगरणार, तो मस्त भाग अजून बाकी आहे. तर इकडं अजून नांगरणार, चिखल करणार या साईडने. आणि या कोपऱ्यात पूर्ण झालं या. तर इकडे लावणी चालू आहे. तर इकडनं मी तुमका दाखवते, ही बघा ही इकडे लावणी झाली आहे करून थोडीफार. आणि ती तर्याचे पेंडके घेऊन जाता बघा पेंडी. तर आपण आता चप्पल इकडेच काढून ना तुमका जवाना दाखवते एकदा लावणी वगैरे कशी काय चालू होती. तर मंडळी आता इकडे खत वगैरे इकडे ह्या केलं ना, पेरल्या ना इकडे त्या साईडला, ना तो मेरे वगैरे सारखे करतात त्या साईडला बघू शकतास. आणि इकडे आपली लावणी चालू. तर आता मंडळी शेती कामा माणसं कमी असते, त्याच्यामुळे तुमका कोपऱ्यात माणसं कमी दिसतले, पण अजूनही काही लोक शेती करतात मोठ्या प्रमाणात. आणि बघू शकतास केवढे मोठे कोपरे शेती करतात ते. आणि हे तर्याचे पेंडिये बघू शकतास. तर हे असे हळूहळू तर्याचे पेंडे इकडे आपल्या लावचे आहेत कोपऱ्यात. त्या व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. त्या व्हिडिओ तुमका मोठो झालो असं वाटतलो, पण व्हिडिओमध्ये तुमका मजा येईल असतली नक्कीच. तर शेतीचं एक वातावरण तुमका बघूक गावतला या व्हिडिओत. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला सांगा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा व्हिडिओ. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.